शिवसेनाचा बालेकिल्ला असलेला छत्रपती sambhaji nagar पूर्वीचा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघात दोन नेत्यांनी उद्धव ठाकरेंचा ताण वाढवला आहे. शिवसेनेचे वर्चस्व राहिलेल्या या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास ठाकरेंचे दोन नेते इच्छुक असून दोन्ही नेत्यांमध्येच जुंपलीये. त्यामुळे ठाकरेंना तातडीने मातोश्रीवर बैठक बोलवावी लागली. दरम्यान ठाकरेंना दोन्हीपैकी एकाच नेत्याला संधी देता येणार आहे. ज्या नेत्याला तिकीट मिळणार त्याला शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑफर दिली जाऊ शकते, अशी माहिती समोर आलीय. पडद्यामागे काय घडलं हेच समजून घ्या. पक्षातील दोन महत्त्वाचे नेते एकाच लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने उद्धव ठाकरेंसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. चंद्रकांत खैरे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. त्याचबरोबर त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्वही केलेलं आहे. दुसरीकडे ambadas danve हे मागील अनेक वर्षांपासून छत्रपती sambhaji nagar जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याही या मतदारसंघात मोठा समर्थक गट आहे.